सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचं एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस शिपाई संकेत कानडे, पोलीस शिपाई ऋषिकेश सदामते व पोलीस शिपाई अजय बेंद्रे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. सांगली रेल्वे स्टेशन येथे रेकॉर्डवरील आरोपी आसिफ राजू शेख हा येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली येथील रेल्वे स्टेशन येथे जाऊन सापळा लावून थांबले असता रेकॉर्डवरील आरोपी आसिफ शेख व एक अनोळखी इसम यांचा पैशाचा व्यवहार चालू असताना दिसला. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचं नाव व गाव विचारलं. त्यांनी त्यांचं नाव एक आसिफ राजू शेख, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार कोल्हापूर रोड, सुतार प्लॉट नऊ, सांगली, सध्या राहणार वाडी वसाहत कोल्हापूर. दोन महाबूब साहब बाबूसाहब हकीम, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार कारवार रोड, विशालनगर, जागीरदार प्लॉट, हुबळी, राज्य कर्नाटक, सध्या राहणार सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता महबूब साहब हकीम यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये रोख रक्कम मिळून आली. त्यांना सदर रोख रकमेबाबत विचारणा केली असता आसिफ शेख यांनी सांगितलं की पेठनाका मणिकंठन हॉटेल येथून ट्रकचे कुलूप दगडाने तोडून ड्रायव्हर केबिनमध्ये प्रवेश करून लोखंडी खिळ्याचे सहाय्यक ट्रक चालू करून लोखंडी खिळ्याच्या सहाय्याने ट्रक चालू करून हुबळी येथील मोहम्मद अयूब पंतोजी, राहणार कारवार रोड, विशालनगर, हुबळी, राज्य कर्नाटक यास ट्रक स्क्रॅप करण्यासाठी दिला होता. मोहम्मद पंतोजी याने सदरचा ट्रक स्क्रॅपकरिता महाबूब साहब हकीम यास दिला होता. तरी महाबूब साहब हकीम हा या ठिकाणी स्क्रॅप केलेल्या ट्रकचे पैसे देण्यासाठी आला आहे असं सांगितलं. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्याचं क्राईम अभिलेख तपासलं असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील रोख रक्कम पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केली आहे. आरोपी आसिफ राजू शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सांगली शहर, सांगली ग्रामीण, इस्लामपूर व सातारा जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे.